श्री मंगराय सिद्ध महात्म्य ग्रंथ. लेखक प्रकाश बाबुराव शीत. अध्याय सातवा. तीन बंधूंचे बालपण व आरकेरीस गमन. तिकडे बैलभुताळसिद्ध अमोघसिद्धाची सेवा करीत करीत महासंपन्न झाला होता. गुरुदेवा, आता माझ्याकडून भरपूर सेवा झाली आहे, तरी आता नवीन काहीतरी करावे. अमोघसिद्ध म्हणाला, तुला माझी सेवा करून करून कंटाळा आला आहे काय? तुझ्या या भक्तिप्रेमाचा डाव मला काहीच समजेना. देवास बैलभुताळसिद्ध म्हणाला, देवा, आपणास माहीत आहे, आपण जायगोंडा पाटील यास तीन मुलगे दिले आहेत. ते आता मोठे झाले आहेत. त्यांचे वय आता 7 वर्षे पूर्ण झाले आहे. त्यांना आपल्या मठास आणावे. ती गोष्ट अमोघसिद्धास पटली. त्यांनी त्याच क्षणी विचार केला व गोसाव्याचे रूप धारण केले. काखेला झोळी अडकली व ते दोघेजण निघाले. मठात गादीवरती रक्षणार्थ भंडारा फेकला. मातापित्यांचे स्मरण करून गादीस हात जोडले व 10व्या खंडकाशीस निघून आले. तेथे काशाकुंप्या नगरीत दाखल झाले. ते दोघेजण जायगोंडा पाटलाच्या वाड्यात आले. त्याच्या दारी उभे राहून अल्लख निरंजन अशी हाक दिली व आम्हास भिक्षा द्यावी असे म्हणाले. ते शब्द ऐकून गौरव्वा सूप भरून मोहरा घेऊन आली व त्यांना देऊ लागली. गोसावी म्हणू लागले, आम्हास या मोहरा नको आहेत. आम्हास आपले दोन पुत्र दान म्हणून हवे आहेत. आपण आम्हास वचन दिले आहे. त्या क्षणी गौरव्वा म्हणाली, अहो, असे कोणी पुत्र देते का? काहीतरी मागावे म्हणून मागू नका. कोणी कन्यादान केले म्हणून पुत्रदान करते का? तुम्हीच सांगा. लग्ना अगोदर सर्वजण म्हणतात हत्ती देतो, अंबारी देतो, तेव्हा आपण लखलखत्या हिऱ्या मोत्याचे दान स्वीकारावे. वचन असू दे किंवा काय असू दे, मी आपणास पुत्र देणार नाही. मी आपल्या निर्णयावर ठाम आहे. त्या क्षणी अमोघसिद्ध दुःखी झाला. आपणास दिलेले वचन हिने मोडले आहे. बैलभुताळ सिद्धास म्हणाला, तू आधी गादीच्या रक्षणात जावे व तेथे लक्ष द्यावे. काही करून मी ती मुले मठास घेऊन येतो, असे सांगितले. इकडे बैलभुताळ सिद्ध आरकेरी मठास आला. तेथे देव विचार करू लागला, आता आपण काहीतरी लीला करून दाखवली पाहिजे. देव चिंताग्रस्त झाला असता विचार करू लागला. नाराज होऊन चेहरा निस्तेज करून गौरवाचे घर सोडले.
ते एका नदी किनारी आले. त्यावेळी दिवस बुडत चालला होता. जसजसा सूर्य मावळू लागला तसतसा अंधार पडू लागला होता. त्यावेळी त्या नदीच्या पात्रात सात अप्सरा विवस्त्र होऊन पाण्यामध्ये खेळ खेळत होत्या. अमोघसिद्धांनी आपले दोन्ही नेत्र बंद केले. त्या सात बहिणींची वस्त्रे गोळा करून आपल्या हृदयाशी घट्ट धरली व झाडावरती जाऊन बसला. तेव्हा सात बहिणींना देव दिसला नाही. अपमानाचा डोंगर डोक्यावरती घेऊन विचार करू लागला. काही वेळात त्या सात अप्सरा आंघोळ करून बाहेर आल्या. त्यांना तेथे नदीच्या काठावर आपली वस्त्रे दिसली नाहीत. त्या मोठ्याने बोलू लागल्या. आपली वस्त्रे कशासाठी कोणी घेतली असावीत? असा कोण चांडाळ योनीमध्ये जन्मास आला आहे? जो कोणी असेल त्यास भस्म करून यमसदनास पाठवीन आणि जर कोणी आमचा बंधू असेल तर त्यांनी आमची वस्त्रे द्यावीत व नंतर आम्हाला समोर येऊन आपली अडचण सांगावी. त्याच क्षणी आपले नेत्र बंद करून वस्त्राचे गाठोडे त्यांच्यासमोर ठेवले व मागे फिरून उभा राहिला. त्यांनी वस्त्रे नेसल्यानंतर देव अमोघसिद्ध त्यांच्यासमोर उभा राहिला व आपली व्यथा सांगू लागला. दोन्ही हात जोडले व म्हणाला, गौरव्वाने माझे वचन मोडले आहे. दोन मुले मठास देतो म्हणाली होती, पण तिने त्यास नकार दिला. त्या सात बहिणी म्हणाल्या, काय दादा, उगीच काय काळजी करतो आहेस? आम्ही ती मुले आपल्या मठास आणून देतो. काही काळजी करू नकोस. त्याच क्षणी अमोघसिद्धाचा जीव शांत झाला. असा हा सोहळा शांतपणे पार पडला. अमोघसिद्धाने श्वास मोकळा सोडला व आरकेरी मठास परत आला. इकडे जायगोंडा पाटलांची मुले खेळत होती. ते पाहून गौरवास फार आनंद वाटू लागला. असेच एके दिवशी गौरवाची तीन मुले खांद्याला कावड लावून पाणी आणण्यासाठी नदीकाठी गेली होती. नदीवर ती दररोज पाणी भरण्यास येत होती, परंतु त्यांना पाण्याचा अंत लागला नव्हता. त्या तिघांनी हातात हात धरून पाण्यात उडी घेतली. काही वेळ ती पाण्यात उड्या मारू लागली. तो दिवस होता बैल सोहळ्याचा. त्या बहिणींना त्या तीन मुलांची चाहूल लागली. त्यांनी येऊन त्या मुलांना हाताशी धरले. त्यांना घेऊन त्या सात बहिणी आरकेरी मठास आल्या. त्या तीन मुलांना अमोघसिद्धाकडे सोपविले व म्हणू लागल्या, दादा दादा, आपणास आम्ही वचन दिले होते ते पूर्ण केले आहे. बहिणींनो, तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. त्यांचे ते समाधानाचे बोल ऐकून बंधूंचा निरोप घेतला व परत आला. त्या तीन बाळांना अमोघसिद्धाने प्रेमाने जवळ घेतले व पित्याच्या प्रेमाने कवटाळू लागला. थोड्या वेळाने त्यांना आपली कामे वाटून दिली. हा मग अमोघसिद्ध म्हणाला, तुम्ही माझी सेवा करून धन्य व्हावे. त्याने त्यांची सर्व व्यवस्था केली. जसजसे दिवस निघून चालले तसतसा त्यांना भक्तीचा लळा लागू लागला. त्यामुळे त्यांना आपल्या आईवडिलांची आठवणसुद्धा येत नव्हती. त्यांचे मन मठात फार रमू लागले होते. तिकडे दहाव्या खंड काशीमध्ये काशा कुणब्या नगरात जायगोंडा पाटील व त्याच्या पत्नीस आपली मुले पाणी आणण्यास गेली होती, ती परत का आली नाहीत म्हणून चिंता वाटू लागली होती. ते दोघेही मुलांच्या चिंतेने व्याकुळ झाले होते. त्यांना किती शोधले तरी ती सापडली नव्हती. आपले तीन पुत्र नदीच्या पाण्यात बुडून तरी गेले नाहीत ना, अशी शंका मनामध्ये येऊ लागली. काहींना बरे तर काहींना वाईट वाटत होते. अशा तऱ्हेने लोक त्यांचे सांत्वन करू लागले होते. आता मुलांचे उत्तरकार्य घातले पाहिजे. शिजलेले अन्न गौरवास कडू वाटू लागले. मुलांच्या प्रेमापोटी ती बडबडू लागली. इकडे सात गावच्या रानात मंगराया सिद्ध गाई मेंढ्या चारू लागला होता. त्यास अंतर्ज्ञानाने समजले. तो सर्व प्रकार पाहून धावत धावत आपल्या गुरुजवळ आला व म्हणू लागला, देवा सोडा आम्हाला, आईवडिलांची आठवण होत आहे. आम्ही मरण पावलो आहे असे समजून आईवडिलांनी कडू अन्न शिजवले आहे. आमचे उत्तर कार्य घालत आहेत. आम्ही त्यांची समजूत काढून परत आपल्या मठाशी येऊ. काही काळजी करू नका. त्या क्षणी अमोघ सिद्धास वाटू लागले की ही बाळे आता गेली तर परत येतील का नाही अशी शंका वाटू लागली. तुम्ही आईवडिलांच्या प्रेमापोटी तेथेच गुंतून राहशीला. त्यावर मंगराय सिद्ध म्हणाला, गुरु, आपल्या मठात आम्हास काय कमी आहे? मग आम्ही उगाच का तिथेच राहू? तरी आम्ही जाऊन परत येतो. त्यावर अमोघ सिद्धाने त्यांना होकार दिला आणि त्या आपल्या दोघा भावांना एकत्रित केले. त्यांना आपल्या गुरुच्या शक्तीने राघुपंख लावले व भरारी मारत काशाकुणब्या नगरीत दाखल झाले. त्यांनी जायगोंडा पाटलांच्या म्हणजे आपल्या वडिलांच्या वाड्यात आल्यानंतर उत्तर कार्याचा सोहळा थांबवला. त्यांना पाहून आईवडिलांना चेहरा हसरा झाला होता. त्यांना फार आनंद वाटू लागला. मंगरायास आता कोडे पडले होते. हे कडू अन्न आपण आता कुठे नष्ट करायचे? तो सुताराच्या घरी गेला. त्याने गाडा तयार करून घेतला. त्यामध्ये अन्न भरून तो गाडा नदीवरती घेऊन आला. तो गाडा पाण्यामध्ये उतरणार होता. तेवढ्यात त्या सात अप्सरा बहिणी वरती येऊन बोलल्या, थांबा बंधू मनज्ञानी, या पाण्यात अनेक प्राणी आहेत. तुझे हे कडू अन्न भक्षण करून मरण पावतील. त्यावर मंगराया म्हणाला, बहिणीनो, माझे मन जाणा. आम्ही गाडा पाण्यात ओलांडतो. त्या कडू अन्नाचे तुम्ही पाणी करावे. ठीक आहे, तुला परवानगी आहे. पण दादा, पुन्हा कधी भेटशील? त्या क्षणी मंगराय सिद्ध म्हणाला, ज्यावेळी माझा सिद्ध परडी सोडण्यासाठी येईल त्यावेळी सर्व जनता घेऊन तुमच्या भेटीस येईन. त्या दिवशी तुमची भेट घेईन. मी ही गोष्ट खोटी होऊ देणार नाही. त्याने तो गाडा पाण्यामध्ये सोडला.
त्या बहिणींनी खेळून खेळून त्या कडू अन्नाचे पाणी केले. मग त्यांची परवानगी घेऊन मंगराय सिद्ध परत आला. नवीन अन्न शिजवून सर्वांना जेवण घातले व सर्वांना निरोप दिला. आता घरी तीन बंधू व मातापिता राहिले होते. त्यांनी सर्वांनी भोजन केले. मुले फार खोडकर असल्याने काहींना बरे वाटायचे तर काहींना कडू वाटायचे. ती मुले जेवण केल्यानंतर रागुपंख लावून परत गुरुसेवेसाठी निघणार होती. त्यावेळी मंगराय सिद्ध म्हणाला, आमच्या गुरुचा तुम्ही अपमान केला, वचनास बट्टा लावला आहे, म्हणून आम्ही निघून जाणार आहे. बंधू भीमरायास समजावून सांगितले व मातापित्याची सेवा करण्यास राहण्यास सांगून ते दोघे आरकेरी मठास निघून गेले. अध्याय 7वा समाप्त.